नमस्कार, Agri smita kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी खिचडी भात बनवणार आहोत, Dal khichdi बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पहा ही रेसिपी आणि आवडलीस तर जास्तीत जास्त शेअर करा आणि बऱ्याच टिप्स आहेत त्यासुद्धा फॉलो करा, म्हणजे तुमची खिचडी अगदी रेस्टॉरंट स्टाईल होईल. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेत, त्यामध्ये मूग डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी आणि मसुराची डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी. तुम्हाला कुठल्या डाळी आवडतील त्या तुम्ही वापरू शकता. आणि ती भिजत टाक व्यवस्थित धुवून अर्धा तास भिजत टाकलेली आहे. आता मी कुकरमध्ये घेतलेलं आहे तूप. तूप तुपावरती जर तुम्ही ही डाळ खिचडी डाळ केली तर अतिशय सुंदर अशी चव येते, त्यामुळे तूप वापरलेलं आहे. इथे तूप चांगलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये टाकलेलं आहे एक टीस्पून जिरं. जिरं छान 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 असं तडतडले. त्यानंतर टाकलेली आहे राई एक टीस्पून. त्यानंतर हिंगाचा वापर थोडा जास्त करायचा आहे इथे, त्याच्या त्याच्याने आपली Dal khichdi अतिशय सुंदर लागते. आणि लसणाच्या पाकळ्या सोलून घेऊन असे छान छान छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तुम्ही इथे ठेचूनसुद्धा घेऊ शकता, पण मी तुकडे करूनच घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकलेले आहेत कढीपत्ता. आणि इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत पाच सहा, तर तुम्हाला तिखट किती हवे त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरचीचा वापर करायचा. आणि एक मोठा कांदा घेऊन तो सुद्धा ह्यामध्ये टाकलेला आहे. कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि हा कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला सॉफ्ट होतोच. त्याच्यानंतर आपण इथे टोमॅटोचा वापर करायचा आहे. तर एक टोमॅटो मोठा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतले, त्यातलं बी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. आता कांदा कांदा टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये अशी भरपूर सारी कोथिंबीर किंवा ते कोथिंबीरची देठं टाकायची आहेत आणि त्याच्याने स्वाद अतिशय सुंदर येतो. इथे मी आपल्या ज्या तिखट मिरच्या आहेत त्याचा वापर केल्यामुळे हा भात थोडा तिखट होणार आहे, पण माझ्या घरात असंच आवडतो त्यामुळे माझ्या मिरच्या इथे तिखट आहेत, तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित असं सॉफ्ट करण्यासाठी आपण ह्यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्याबरोबरच इथे मी हळद घेतलेली आहे एक टीस्पून. त्यानंतर इथे गरम मसाला घेतलेला आहे अर्धा टीस्पून. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मसाल्याचा कुठल्याही प्रकारचा वापर करत नाही, कारण मिरची तिखट असल्यामुळे. तुम्हाला जर का मसाला वापरायचा असेल तर मिरची कमी टाका. यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं. आत्ताच आपण इथे मीठ सर्व चवीपुरतं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे भिजत टाकलेलं हे भिजत टाकले होते अर्धा तास तांदूळ, मूग डाळ आणि मसुराची डाळ, तर तीसुद्धा ह्यामध्ये आता टाकून घ्यायची आहे. हळुवारपणे ह्या मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ही आपण बासमती तांदूळ वापरलेला आहे. इथे बासमती तांदूळ जसं हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये आपले जे राईस असतो तो असं लांब लांब छान दिसतो आणि ती डाळ जी असते ती पूर्ण शिजलेली असते, त्याप्रमाणे आज आपली इथे राईस तयार होणार आहे. म्हणजेच तुम्ही जर हा बासमती राईस घेतला तर अतिशय सुंदर अशी आपला Dal khichdi तयार होतो आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल होणार आहे. आता इथे पाण्याचा मी वापर केलेला आहे, तो म्हणजे मी एक वाटी तांदूळ घेतला होता आणि एक वाटी डाळीची घेतलेली आहे.
त्यासाठी इथे मी आठ वाट्या पाण्याचं घेतलेलं आहे, म्हणजे चार पटीने जास्त पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जर पाणी तुम्हाला जर मी दाखवल्याप्रमाणे जर खिचडी अगदी सॉफ्ट हवी असेल किंवा पातळ हवी असेल तर तुम्ही ह्या पाण्याचा वापर इतकंच करायचं आहे. थोडं जास्त केलं तरीसुद्धा हरकत नाही. तर आता कुकरची झाकण लावून घेतलेले आहे आणि मस्त अशा दोन ते तीन दणदणून शिट्या काढून घ्यायच्या आहे. आणि ह्या शिट्या झाल्यानंतर वाफ जाईपर्यंत वाट पाहून घ्यायची आहे. तर आता पहा, मी झाकण उघडते, किती छान अशी डाळ आपली खिचडी डाळ किंवा डाळीची खिचडी तयार झाली. आता इथे डाळ खिचडीचे ऐंशी टक्के काम झालेलं आहे, पण ह्यामध्ये आपण एक तडका देणार आहोत. या तडक्याने चव अक्षरशः तुम्ही जर ही खिचडी करून पाहिलीत तर रेस्टॉरंट स्टाईलच येण होणार आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर इथे मी तडक्या पॅनमध्ये टाकलेला आहे साजूक तूप. साजूक तुपाचा इथे वापर भरपूर सारा झालेला आहे. डाळी आपल्या पौष्टिक वापरलेल्या आहे, त्यामुळे ही डाळ खिचडी अगदी लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना, आजारी माणसांना जरी दिलीत तर ते आवडीने तर खातीलच, पण त्याच्यातनं त्यांना विटॅमिन्स भरपूर सारे मिळतील. तर साजूक तुपामध्ये इथे मी परत लसूण पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्या फोडणीला टाकलेल्या आहेत. त्या वासाने अतिशय सुंदर अशी ह्या डाळ खिचडीला स्वाद येतो. तर इथे हिंगाचा परत मी वापर केलेला आहे. हिंगाचा वापर इथे थोडा जास्त प्रमाणात होतो आहे. तर आता ह्या चांगली अशी तडतडली आहे फोडणी. ही फोडणी किंवा तडका आपला तयार झालेला आहे आणि हा तडका गरमच्या गरम भातावरती डाळ खिचडीवरती टाकून घ्यायचा आहे. पहा, मस्त असं तडतडून असं आपली ही फोडणी बसलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण इथे तुम्हाला जरी लसूण मोठं दिसत असेल तरी ते जेव्हा आपण त्याची फोडणी तयार केली तेव्हा ते पूर्ण शिजलेलं आहे. आता पहा, हे भात किती सुंदर दिसत आहे, ही Dal khichdi किती सुंदर दिसत आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, सर्व करून घेऊया खाण्यासाठी. तर इथे पहा, ही Dal khichdi अशा पद्धतीनेच व्हायला पाहिजे. तुम्ही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये जर गेलात तर अशा पद्धतीचीच Dal khichdi असते. अगदी घट्ट किंवा अगदी पातळ तुम्हाला Dal khichdi होत नाही. पाण्याचं प्रमाण सगळं व्यवस्थित प्रमाण जर घेतलं तर तुमची ही Dal khichdi अशीच तयार होणार आहे. या Dal खिचडीबरोबर थोडंसं लोणचं आणि उडदाचं पापड जर असेल तर अतिशय सुंदर. इथे रोस्ट केलेला पापड किंवा फ्राय केलेला पापडसुद्धा खूप छान लागेल. तर अशा पद्धतीने आजची Dal khichdi सुंदर अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल.